स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीन बार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट ड पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाच्या पदभरतीमध्ये गौड बंगाल झालेला आहे. प्रवर्गामधून मित्रांनो जागाच्या ठिकाणी कमी केलेल्या आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो चौकशीच्या ठिकाणी मागणीसुद्धा केलेली आहे. आता नेमका प्रकार काय घडला आहे तर मित्रांनो, परीक्षेनंतर झाली निवड, म्हणजेच काय तर परीक्षा झाली, विद्यार्थ्याची निवड झाली, पण मित्रांनो मात्र प्रत्यक्षामध्ये ठिकाणी निवड झाल्याच्यानंतर विद्यार्थ्या ठिकाणी डावललेले आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थ्यांनी मित्रांनो निवड रद्द केली आहे किंवा जॉईनिंग दिलेली नाही आहे, असा प्रकार ठिकाणी घडलेला आहे. आता नेमका प्रकार ठिकाणी काय घडलेला आहे संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगतो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला सर्व मिळणार नाही. सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. सर्वांनी खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती मित्रांनो 2023 अंतर्गत नियमित क्षेत्र कर्मचाऱ्यांसाठी 67 जागांसाठी जाहिरात करण्यात आली होती. त्यानुसार अनेक उमेदवारांनी आपल्या प्रवर्गातून परीक्षा दिली. त्यातून काही विद्यार्थ्यांची निवड झाल्याने यादीत मित्रांनो नाव आले. मात्र निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनासाठी बोलवण्यात आले नाही. ऐन पडताळणीच्या वेळी मित्रांनो आरोग्य विभागाने दुसरी जाहिरात काढून प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या जागा कमी केल्या. या आरोग्य पदभरतीत देवाणघेवाण करून दुसऱ्याच उमेदवारांना घेण्यात आल्याचा आरोप मित्रांनो निवड यादीतील विद्यार्थ्यांनी केलेला आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, सार्वजनिक आरोग्याच्या विभागाच्या वतीने 2023ला नियमित क्षेत्र कर्मचारी पदभरतीसाठी जाहिरात करण्यात आली होती. तुम्ही बघू शकता जाहिरात करण्यात आली होती. त्यानुसार मित्रांनो अनेक विद्यार्थ्यांनी महागड्या शुल्कासह आपल्या प्रवर्गातून अर्ज भरून परीक्षा दिली. यात प्रदीप भिकारी जाधव, तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, प्रदीप भिकारी जाधव या उमेदवाराने आपल्या VGA प्रवर्गातून परीक्षा दिली होती. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नंतर त्याची निवडही मित्रांनो झाली. तुम्ही या ठिकाणी नावही बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला ठिकाणी नाव पाहायला मिळते प्रदीप भिकारी जाधव या उमेदवाराने आपल्या VGA प्रवर्गातून परीक्षा दिली होती. नंतर त्याची निवडही झाली. सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप अतिरोग व जन्यरोग पुणे 1 यांनी मित्रांनो गड्ड समुपदेशनाची प्रतीक्षा यादीतील उमेदवार वगळून निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनासाठी बोलवण्याची सूचना देण्यात आली होती. मात्र जिल्हा हिवताप कार्यालय नागपूर मंडळाने गड्ड समुपदेशनासाठी ऐन बोलवण्याच्या वेळी दुसऱ्या जाहिरातीत रिक्त असलेल्या जागा कमी केल्या. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांनी याबाबत विचारणा केली असता अधिकारी मात्र उडवाउडवीचे उत्तर देत पदभरती जागा कमी करण्याचे वरून आदेश आल्याचे सांगत आहे. याचप्रमाणे वर्धा येथील 2, नागपूर येथील 8, भंडारा येथील 3 जागा या ठिकाणी कमी केल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांवर अन्याय झाल्याचा आरोप होत आहे. या पदभरतीची वरिष्ठांनी चौकशी करून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, विद्यार्थ्यांचं नाव निवड यादीमध्ये आलं आणि ऐन वेळेस मित्रांनो जागा कमी केल्या गेल्या म्हणून ह्या विद्यार्थ्यांची निवड रद्द केली किंवा यांना ठिकाणी समुपदेशनासाठी बोलवण्यात आलं नाही. तर हा मित्रांनो धक्कादायक प्रकार आहे. एकतर विद्यार्थ्यांनी फी भरली, विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे एक्झाम दिली, मेहनत करून एक्झाममध्ये या ठिकाणी चांगले मार्क्स मिळवले आणि त्यासाठी मित्रांनो ते लायक झाले किंवा पात्र झाले निवड होण्यासाठी, तरी त्यांच्या ठिकाणी मित्रांनो निवड रद्द केली. म्हणजेच काय तर तोंडाशी आलेला घास मित्रांनो ठिकाणी हिरावून घेण्यासाठी ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो निवड ह्या ठिकाणी विद्यार्थी झाली आहे पण त्याला समुपदेशनासाठी बोलावण्यात आलेलं नाही आहे. तर हा धक्कादायक प्रकार ठिकाणी घडलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो विचारणा केली असता काय सांगितलं जातं की वरून आदेश आला आहे, जागा कमी केलेल्या आहे. आता मित्रांनो जर जागा कमी केल्या असेल तर स्टार्टिंगलाच केल्या का पाहिजे होत्या, आता ऐन वेळेस का केल्या गेल्या असा प्रश्न ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पुढे बघा, निवड झालेल्या उमेदवारांवर अन्याय. पदभरतीत प्रवर्गातून रिक्त असलेल्या जागेंवर उमेदवारांनी परीक्षा दिली, त्यात उमेदवाराची निवड यादीत प्रथम स्थानी निवड झाली. मात्र ऐन पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाने जाहिरात असलेली रिक्त पदे कमी केली, त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांवर एक प्रकारे अन्याय झाला आहे. वर्षानुवर्षे अभ्यास करून पदभरतीत स्थान मिळवावे लागते, त्यात निवड होऊनही समुपदेशनासाठी बोलावण्यात येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये तीव्र रोष व्यक्त होत आहे. तुम्ही बघू शकता. कारण विद्यार्थ्यांनो ही सर्वात धक्कादायक प्रकार आहे. कारण मित्रांनो एवढ्या जवळ म्हणजेच एवढ्या जवळ मित्रांनो विद्यार्थी आला आहे आणि फक्त मित्रांनो ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फक्त आता ठिकाणी सत्कार होणार आहे आणि त्यावेळेसच मित्रांनो विद्यार्थ्याला ठिकाणी सत्कार न होता विद्यार्थ्याला ठिकाणी खाली फेकलं. म्हणजेच काय तर मित्रांनो त्या विद्यार्थ्याला ठिकाणी खूप वाईट अवस्था ठिकाणी होत असेल. कारण विद्यार्थ्यांनो निवड झालेली आहे, विद्यार्थी निवडीसाठी पात्र आहे, पण ऐन वेळेस मित्रांनो जागा कमी केल्या गेल्या आणि त्यामुळे मित्रांनो असं कारण सांगितलं जाते आणि त्या विद्यार्थ्या ठिकाणी डावलले जात आहे. तर हा धक्कादायक प्रकार आहे, तर याची चौकशी करावी अशा ठिकाणी मागणी केलेली आहे. तुमचं काय मत मित्रांनो, चौकशी झाली पाहिजे की नाही? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की चौकशी झाली पाहिजे तर लिहून पाठवा, सर ठिकाणी चौकशी झालीच पाहिजे. पुढे बघा, आरोग्य विभागाकडून मित्रांनो नियमित क्षेत्र कर्मचारी ह्या पदासाठी पदभरती घेण्यात आली होती. त्यानुसार VJA या प्रवर्गातून परीक्षा दिली, त्यात निवड यादीत प्रथम क्रमांकावर निवड झाली. मात्र ऐन पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाकडून मित्रांनो ह्या पदभरतीतील रिक्त पदे वगळण्यात आली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना पडताळणीसाठी बोलावण्यात आले नाही, त्यामुळे निवड झालेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. या पदभरतीची चौकशी करावी व निवड झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा असं मित्रांनो की विद्यार्थी म्हणतात, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हा सर्वात महत्त्वाचा गौडबंगाल देखील झाला आहे असं देखील सांगण्यात आलं आहे. म्हणजेच काय तर गौड बंगाल मित्रांनो देखील ह्या पदभरतीमध्ये झाले आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे ही मागणी करण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं विद्यार्थ्यांनो, तुमचं मत तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.